नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी अशी मोड काढलेल्या वालाची सुकी भाजी बनवणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण कांदा वगैरे काहीही वापरणार नाही आहोत आणि खूप टेस्टी लागते ही आपली वालाची सुकी भाजी. बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि खायलासुद्धा खूप भारी लागते. तर आता आपली ही वालाची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर जिरं घेतलेलं आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूणच्या पाकळ्या 7-8 आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे सगळं जे आहे ना ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. खोबरं वगैरे काहीही आपल्याला भाजून घ्यायचं नाही, मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे खूप छान लागतं ते आपल्या भाजीमध्ये. तर इथे काढून घेतलं मी सगळं. त्यानंतर इथे वाल घेतले, वालांना चांगले मोड काढून घेतलेले आहेत. तर आता भाजी बनवूयात. त्यासाठी तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि आपण जे वाटण काढून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे 1-2 मिनटं आपल्याला. हे परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट आणि हळद घालून घेतले. तुम्हाला हवं असेल तर नुसती हिरव्या मिरचीमध्ये सुद्धा करू शकता. तर चांगलं परतून घेतल्यानंतर मस्त असा मसाला बघा आपला तयार झालेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये आपले जे वाल आहेत ते घालून घेत. त्याच्यामध्ये मी एक बटाटासुद्धा घातला पातळ कापून. वाल आपले जे आहे ते चांगले मसाल्यामध्ये मस्त असे परतून घ्यायचे आहेत. खूप टेस्टी बनते आपली ही या पद्धतीने वालाची भाजी. जे खात नाहीत ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकी छान बनते. मग 1 मिनटासाठी झाकून ठेवून घेतलेलं आहे. 1 मिनटं झालेलं आहे. पुन्हा आपण परतून घेऊयात भाजी आपली. तर बघा मस्त असं बघा भाजी दिसायला छान दिसते. तर आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर इथे मी चिंचगूळ भिजत ठेवलं होतं, तर आपल्या चिंचगुळाचं पाणी घालायचं आहे. त्याच्याने आपल्या भाजीला खूप भारी टेस्ट येते. तर इथे चिंचगुळाचं पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला आता त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. वरती पाणी ठेवायचं झाकणामध्ये आणि चांगलं 5-7 मिनटं तिला शिजवून घ्यायचं स्लो गॅसवरती. तर आता इथे 7 मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूयात. बघा छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी सुकी आपली वालाची भाजी तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही वालाची सुकी भाजी करून बघा. ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील, इतकी टेस्टी बनते या पद्धतीने आपली ही वालाची सुकी भाजी. आणि मोड काढून करा, खूपच भारी लागते. आणि चिंचगूळ घालून तर एकदम भारी टेस्ट येते आपल्या ह्या भाजीला. अत्यंत साधी सोपी पद्धत आहे. आपल्याला कांदा टोमॅटो वगैरे काहीही न वापरता झटपट अशी ही वालाची आपली भाजी बनवता येते आणि खायलासुद्धा तितकीच चविष्ट लागते. नुसतं खोबरं मिरचीमध्ये ही भाजी छान लागते. तर तुम्हाला ही आपली वालाच्या भाजीची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील.
बघितल्याबद्दल धन्यवाद.